हातकणंगले तालुक्यातील जुने पारगाव येथील शेरदिल ग्रुपच्या वतीनं धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या 369व्या जयंतीनिमित्त रक्तदान, दंत नेत्र तपासणी शिबिर, एकपात्री नाट्यप्रयोग, हलगीवादन स्पर्धा, गुणवंतांचा सत्कार अशा विविध समाजोपयोगी उपक्रमांनी आणि सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करत उत्साहात साजरी करण्यात आली. जुने पारगाव इथल्या शेरदिल ग्रुपनं 18 वर्षाची परंपरा यावर्षीही कायम ठेवत धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांची 369वी जयंती उत्साहात साजरी केली. प्रारंभी प्रतिमा मूर्तीपूजन करण्यात आलं. रक्तदान शिबिरात 102 रक्तदात्यांनी सहभाग घेतला. रक्तदान करणाऱ्या प्रत्येकाला भेटवस्तू देण्यात आला. दंत शिबिरात 148 रुग्णांची, नेत्र शिबिरात 120 रुग्णांची आणि 98 लोकांची रक्तातील साखर तपासणी करण्यात आली. सुमारे 500हून अधिक लोकांनी विविध वैद्यकीय शिबिराचा लाभ घेतला. सांस्कृतिक कार्यक्रमात डॉक्टर नामदेव पाटील, वृक्ष माऊली वैशाली बुड्डे.